एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. बीडच्या पाटोदा तहसील कार्यालयात चोरट्यांचा हल्ला, चक्क संगणक नेला चोरून, चर्चेला उधाण. बीडच्या पाटोदा येथून एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर येते. यात पाटोदा तहसील कार्यालयातून चोरट्यांनी चक्क संगणक लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात नायब तहसीलदारांच्या तक्रारीवरून पाटोदा पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. परंतु चक्क तहसील कार्यालयातून ही चोरी झाल्याने सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. सोबतच शासकीय कार्यालय आता चोरट्यांपासून सुरक्षित नाही आहे का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. आणि पुढे आलेल्या माहितीनुसार पाटोदा तहसीलदार कार्यालयातील महसूल विभागात असणाऱ्या संगणकाची चोरी झाली आहे. तहसील प्रशासनाने चोरीचा प्रकार उघड होऊ नये यासाठी प्रयत्न केला, मात्र ही बाब नायब तहसीलदार गणेश दहिफळे यांच्या लक्षात येताच त्यांनी तक्रार नोंदवली आहे. या चोरट्याने हा संगणक लंपास केला की कार्यालयातून याची चोरी झाली याचा तपास आता पोलीस करत आहेत. मात्र तहसील कार्यालय असुरक्षित असल्याचा प्रत्यय या निमित्ताने समोर आला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.